नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर मी आज माझं संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे. तर माझं रोजचं संध्याकाळचं रुटीन कसं असतं, मी रोज संध्याकाळी 5 वाजता फिरायला जाते. 3-4 किलोमीटर तरी फिरून येते. फिरून आलं की अगदी फ्रेश वाटतं आणि दिवसातून सकाळी किंवा संध्याकाळी चालायला गेलंच पाहिजे. चालण्याने शरीराचा व्यायाम पण होतो, फ्रेश पण वाटतं. दिवसभर घरातली कितीही कामं केली तरी फ्रेश वाटत नाही, कंटाळवाणं वाटतं. म्हणून मी रोज फिरायला जाते आणि आज मी फिरायला आमच्या रानात आली आहे. तर 8 दिवसापूर्वी आम्ही लसूण लावला होता. म्हटलं चला लसूण उगवला आहे का ते बघूया, म्हणून आज रानाकडं फिरायला आले. बघा, ह्या थोड्याशा रानात आम्ही गहू पेरलाय आणि गहू चांगला उगवलाय. दिवाळी झाली की गहू पेरला होता. 15 दिवस होऊन गेले गहू पेरलेला आणि गव्हाच्या पलीकडंच लसूण लावलाय. तर बघा, इथंच गव्हाच्या कडेला 2 वाफे ठेवलेत कांद्याला आणि हा मोकळा वाफा आहे अजून. तर इथं आम्ही कांदा लावलेत. गहू पेरला की 2 दिवसांनी कांदा लावलं. जास्त कांदा आम्ही लावत नाही, वर्षभर आपल्या घरी खर्चापुरतं कांदा लावतो. आणि बघा, 8 दिवसापूर्वी लसूण लावला होता आणि लसूणसुद्धा छान उगवलाय. त्यात मेथी टाकली, मेथी पण छान उगवली. वर्षभर पुरेल एवढं कांदा आणि लसूण लावतो. यंदा कांद्याचं रोप खूप महाग आहे. बघा, भरपूर मेथी उगवली. आमच्या ह्यांनी कुठं दाट तर कुठं पातळ मेथी टाकली. आता ह्या मोकळ्या वाफ्यात कांदाच लावायचा आहे. तेवढं कांद्याचं रोप आम्हाला 600 रुपयाला भेटलं. आत्ता 5:30 वाजलेत आणि अंधार पडल्यासारखं पण झालंय. थंडी पण वाजायला लागली. यंदा थंडी भरपूर आहे. फिरून आली, देवाला दिवा लावला आणि आता चहा ठेवलाय. तर आता मी चहा गाळून घेते. मी दररोज कोरा चहा करते आणि गुळाचा चहा करते.
आणि गुळाच्या चहाची चवसुद्धा खूप छान असते. तर चला आता मी त्यांना देते चहा आणि मी सुद्धा चहा घेते. तुम्हीसुद्धा या चहा घ्यायला. थंडी खूप आहे, थोडासा चहा पिला की बरं वाटतं. आज आमच्या गावचा बाजार असतो. आमच्या ह्यांनी बाजार आणलाय. 4-5 भाज्याच आणल्यात, जास्त भाज्या काय आम्ही आणत नाही. फ्रीजमध्ये भाज्या ठेवून खात नाही आम्ही. जास्त दिवस फ्रीजमध्ये भाज्या ठेवल्या की त्या चवीला पण चांगल्या लागत नाहीत. मग अशा ताज्या ताज्या आठवड्यातून 2 वेळा तरी भाज्या आणतो. पावट्याच्या शेंगा आणल्यात. आता पावट्याचा सीझन चालू झाला आहे. आता मस्तपैकी पावट्याचा मसाले भात करते. सकाळच्या 2-3 चपात्या शिल्लक आहेत, थोडीशी भाजी शिल्लक आहे. मग मसाले भात केला की होऊन जातं. केळी आमच्या घरची आहेत, पपई आमच्या घरची आहे. तर चला ताईंनो, मसाले भात बनवण्याची माझी सर्व तयारी करून झाली आहे. मस्तपैकी पावट्याचा मसाले भात बनवणार आहे. आणि मी मगाशी तुम्हाला दाखवलंच, बाजारातून छान चनुऱ्या पावट्याच्या शेंगा आणल्या होत्या. तर आता मी थोडंसं जास्त तेल घातलं आहे, कारण मसाले भात म्हणलं की थोडासा चमचमीतच खायला चांगला लागतो. तेल छान गरम झालं की 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी तडतडू लागली की अर्धा चमचा जिरं घालायचं. त्यानंतर इथं मी हिरव्या मिरच्या घालणार आहे. पावट्याचा, हिरव्या मिरच्याचा आणि गरम मसाला घालून बनवलेला मसाले भात खायला खूप छान लागतो. अशा सुरुवातीलाच मिरच्या तेलामध्ये कट करून घालायच्यात, म्हणजे मिरच्यांचा तिखटपणा तेलात उतरतो आणि भातही छान चमचमीत लागतो. त्यानंतर आता इथे मी एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलाय. कांदा थोडासा 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. कांदा 2 मिनिट भाजून झाला की आलं आणि लसूण असा जाडसर खलबत्त्यात टेचून घेतलाय. 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घातली आहे. आता ही सुद्धा 1 मिनिटभर भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे मी अर्धा चमचा हळद घालणार आहे. आता लगेचच आपल्याला पावट्याचे दाणे घालायचेत आणि 2 मिनिट हे दाणे तेलामध्ये भाजून घ्यायचे. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि अशी फोडणीमध्येच कोथिंबीर घातली की भाताला चव खूप छान येते आणि कोथिंबीरीचा फ्लेवरसुद्धा भातामध्ये छान उतरतो. त्यानंतर इथे मी अर्धा टोमॅटो असा चिरून घेतला आहे. टोमॅटोसुद्धा 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मी आमचे रोजच्या वापरातलेच तांदूळ घेतले आहेत आणि तांदूळ सुरुवातीला स्वच्छ करून धुवून ठेवले होते.
आता तांदूळसुद्धा 2 मिनिट या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता इथे मी मीठ घालणार आहे. त्यानंतर आता मी इथं 1 चमचाभर गरम मसाला घालते. त्यानंतर आता मी पाणी घालणार आहे. इथे मी 1 तांब्याभर पाणी घातलं आहे, कारण मी हा भात रोज बनवते, त्यामुळे मला पाण्याचा अंदाज आहे. आणि आता झाकण लावून मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर बघा ताईंनो, एक शिट्टी करून कुकर थंड झालाय. खूप सुंदर वास येतोय या मसाले भाताचा. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. बघा किती छान मोकळा भात तयार झालाय. तर बघा, अतिशय सुंदर मसाले भात तयार झालाय. तर आता आम्ही जेवण करून घेतो, त्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू दाखवीन. तर बघा, आमची जेवणं झाल्यात आणि जेवणाची भांडी गोळा करून घेतलेत मी. माझी एवढी भांडी आहेत, आता मी ही भांडी घासून घेते आणि नेहमी रात्रीची भांडी रात्रीच घासावीत.
तर ताईंनो, असे रात्रीचे किचन स्वच्छ करून ठेवण्याचे बरेच फायदे आहेत. एक तर किचन स्वच्छ ठेवले की घरामध्ये झुरळं होत नाहीत. दुसरा फायदा म्हणजे असं किचन स्वच्छ बघून लक्ष्मी माता खुश होते आणि लक्ष्मी माता आपल्या घरात सदैव वास करते आणि आपल्यालासुद्धा असं किचन बघून प्रसन्न वाटतं, छान वाटतं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून किचन जर स्वच्छ नसेल, भांड्याचा पसारा पडला असेल, सगळीकडे घाण असेल तर आपल्यालासुद्धा कंटाळवाणं वाटतं. पण असं किचन स्वच्छ बघितलं की सकाळी सकाळी फ्रेश वाटतं आणि दिवससुद्धा चांगला जातो. तर तुम्हाला माझं हे किचन कसं वाटलं? तर बघा, सगळं कामावरेपर्यंत रात्रीच्या 10 वाजलेत आणि आता मेथीची भाजी नीट करायची, कोथिंबीर पण नीट करायची. जर ही मेथीची भाजी नीट नाही केली तर ती उद्यापर्यंत सुकेल आणि जर फ्रीजमध्ये ठेवली तर मग भाजी नासून जाते, कारण भाजीवर बाजारामध्ये पाणी मारलेलं असतं. आणि अशा ओल्या पालेभाज्या लगेच करून खाल्ल्या की खायलासुद्धा छान लागतात, चव पण छान लागते. 2 पेंड्या आणल्या होत्या. मगाशी भात घातल्यानंतर एक पेंडी नीट केली आणि आता एक पेंडी नीट करायची राहिली.
कारण बाजार उशिरानं आणला, त्यामुळे मला वेळ मिळाला नाही भाजी नीट करून ठेवायला. अशी भाजी नीट करून ठेवली की सकाळीसुद्धा आपल्याला पटकन भाजी करता येते. आणि मी दररोज नाश्त्याला चपात्या भाजीच करते. चपात्या भाजी नाश्त्याला खाल्ली की अगदी पोटभर नाश्ता होतो आणि जरी रानातलं काम असलं, रानात गेलं तरी 2 वाजेपर्यंत भूक लागत नाही. तर बघा, सगळी मेथीची भाजी नीट करून झाली आणि कोथिंबीर पण नीट करून झाली. कोथिंबीर कोरडी होती, कोथिंबीरीवर पाणी मारलेलं नव्हतं, म्हणून मी लगेचच डब्यात भरून ठेवली आहे. आता झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे ही कोथिंबीर 8 दिवस छान टिकते, खराब होत नाही. जर कोथिंबीरीच्या पेंडीवर पाणी मारलेलं असेल तर मग कोथिंबीरीची पेंडी सोडून पेपरवर किंवा सुती कापडावर रात्रभर पसरून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी नीट करून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ती आठवडाभर छान राहते. तर आता सर्व कामं आवरलीत आणि शेवटचं एकच काम उरलं आहे आणि ते म्हणजे ॲक्वाचं फिल्टर केलेलं पाणी या तांब्याच्या भांड्यात ओतून ठेवायचं. असं हे पाणी तांब्याच्या भांड्यात रात्रभर भरून ठेवलं की तांब्याचा अर्क या पाण्यात उतरतो आणि हे आपल्या आरोग्यास चांगलं असतं. म्हणून आम्ही नेहमी उन्हाळा असो किंवा पावसाळा असो फिल्टर केलेलं पाणी या तांब्याच्या भांड्यामध्ये ओतून ठेवतो आणि नेहमी तेच पितो. हे पाणी पिल्याने आपले आरोग्य पण चांगले राहते. तर असं होतं माझं संध्याकाळी 5 ते 11चं रुटीन. आणि मला 11 वाजेपर्यंत झोपच येत नाही, जरी झोपले तरी झोप लागत नाही. म्हणून मी अशा भाज्या वगैरे नीट करत बसते किंवा माझ्या व्हिडिओचं एडिटिंग करायचं असेल तर एडिटिंग करत बसते. पण कधी कधी कामं लवकर उरकतात, कधी कधी असा उशीर होतो. तर तुम्हाला माझं हे आजचं रुटीन कसं वाटलं कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. सर्वांना गुड नाईट. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.